ब्या Babdya, चल की झोपाय. उठ ना, असं काय करतो रे तू? उठ, चल चल बरं, उठ उठ. हे अरे इकडं बघ, चल. तो नादी लावायचं पाहिजे का? हां, झोपताना पण लाड करायचं तुझा? हां, झोपताना लाड करू? कमाल झाली कडे आता. काय नाटकीन, काय करायचं याचं? नवीन नवीन नखरे करतो. तुम्हाला त्रास देतो का बाब्या? होय बबी, Babdya, थांब जरा, आंघोळ नको करू. उद्या रविवारी तुझ्या लक्षात आलं वाटतं आज. ते बघ. संडे लागला ना, तर वाजलेत किती? एक वाजून पन्नास मिनटं. चल उठ उठ, झोपाय चल Babdya, उठ, चल चल. हा नाही घालीत आंघोळ, चल बस झालं, नाही घालीत आंघोळ, चल चल वरती. अरे नाही घालीत आंघोळ. नाटकी रे नाटकी, कसलं क्यूट दिसते पोरग. ए काय बघते का तू? सर त्याने त्याने बघ.
अरे शिरण तिकडे परत जाईल, अहो परत जाईल ना मारायला.
झुरळ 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 काढलं ते.
कसं हुशार आहे शंभू. थांबा एक मिनिट.
तू काय झुरळ मारायचं रात्री चालू करतो का रे बाब्या? शंभू, काय करायचं याचं काय? Babdya, ए बाब्या, चल झोपायला चल. तुझ्या नादाने ते पण आले. चल झोपाय, चल चल रे, चल झोपाय. हा काय हा नकोच म्हणते झोपायचं. तू लपलं बघ जाऊ, तू लपलं. Babdya, ए बाब्या, ते लपलंय बरं का जाऊन. आता वाजले दोन वा एक वाजून त्रेपन्न मिनटं. चल बाहेर काढतो मी. बब्या, Babdya, लपलाय का तू? हो रे, लपलाय बब्या? हम्म लपलाय का तू?
काय म्हणते, ओरडू नको मला.
लपलाय? चल मग, चल झोपाय, उठ. हां, लयच मंजूळ आवाज काढायला लागला तू.
बबी, Babdya, ए Babdya, झोपतो का आता? हां, झोपतो ना? हां, झोप आता, उठू नको. दोन वाजले ना बाळा, बरं का? हां, झोप मग.